नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं बोल कबड्डी या युट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आज आपण ठाणे येथे सुरू असलेल्या बहात्तरावी वरिष्ठ गट राज्य अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धेमध्ये झालेल्या चौथ्या दिवसातील उपांत्यपूर्व फेरीतील सामन्यांचा सविस्तर आढावा घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, महिला गटामध्ये झालेल्या उपांत्यपूर्व फेरीतील सामन्यांचे निकाल पुढील प्रमाणे. पहिल्या सामन्यामध्ये पुणे शहर संघाने पुणे ग्रामीण संघाचा बेचाळीस छत्तीस असा पराभव करत सेमीफायनलमध्ये प्रवेश केला. त्या दुसऱ्या सामन्यामध्ये मुंबई शहर पश्चिम संघाने पालघर संघाचा चौतीस सत्तावीस असा पराभव करत सेमीफायनलमध्ये प्रवेश केला. झालेल्या तिसऱ्या सामन्यामध्ये मुंबई शहर पूर्व संघाने ठाणे शहर संघाचा बत्तीस तेवीस असा पराभव करत सेमीफायनलमध्ये प्रवेश केला. चौथ्या अतिशय अटीतटीच्या झालेल्या सामन्यामध्ये मुंबई उपनगर पश्चिम संघाने नंदुरबार जिल्हा संघावर अखेर गोल्डन रेडवर विजय मिळवत सेमीफायनलमध्ये प्रवेश केला. पुरुष गटामध्ये झालेल्या उपांत्यपूर्व फेरीतील सामन्यांचे निकाल पुढील प्रमाणे. पहिल्या सामन्यामध्ये पुणे ग्रामीण संघाने मुंबई उपनगर पूर्व संघाचा अडतीस एकवीस असा पराभव करत सेमीफायनलमध्ये प्रवेश केला. झालेल्या दुसऱ्या सामन्यामध्ये कोल्हापूर जिल्हा संघाने पिंपरी चिंचवड संघाचा बेचाळीस पंचवीस असा पराभव करत सेमीफायनलमध्ये प्रवेश केला. झालेल्या तिसऱ्या सामन्यामध्ये अहिल्यानगर संघाने मुंबई उपनगर पश्चिम संघाचा सदतीस अठरा असा पराभव करत सेमीफायनलमध्ये प्रवेश केला. मिळालेल्या माहितीनुसार पुरुष गटातील चौथा सामना झालेला नाही. तर मंडळी, हा होता उपांत्यपूर्व फेरीतील सामन्यांचा सविस्तर आढावा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.